नमस्कार मनोजारांगी पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाला संपवण्याचं काम करत आहेत मराठा समाजाचे राजकीय नेते असतील अधिकारी असतील यांना त्रास देऊन त्यांना संपवण्याचा हेतू या फडणवीस यांचा आहे अशा पद्धतीचं मत नारांगी पाटील यांनी सांगितलेलं आहे आणि मराठा समाजाला सुद्धा सांगितलेलं की आपण सावध व्हावं हो। न येणारे लोक भेडून घेतले व त्यांनी नारायण राणे साहेब तिकडे जाऊ शकत नाही नेले वरघडून बघा शिंदे साहेब तिकडे कवाच जाऊ शकत नाही मेले दादा पवार कव्हा जाऊ शकत नाही नेल आज चव्हाण साहेबचे तीनदा मुख्यमंत्री झालेले असा माणूस जाऊ शकत नाही मेल तरी बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले जावा लागलं थोरात बघा तुम्ही निंबाळ करा बघा राजे घराने बघा तुमचं आयल्यान गरच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मात्र ते काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा बघितला नाही का शिवराज सिंह पाटील बघितले त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे बघितले केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी पण जावं लागलं ही दशा आहे मराठ्यांची हे तुम्हाला आतल्या आत पटतय त्यांना हो पण आता मीडियात येणार ते मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लोक खुश येते बरं हाताळ काढी देत पण आतून यांना सगळ्याला माहितीये हे माणूस गिअरमध्ये आणून संपाव लागला तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो हजारो म्हणलं तरी पण जिने आता कधीच जाऊच शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय आता बिचाराला राह आलं चला ते भाजपमधले संपेत आहे ते भाजपमधले संपेत आहे ते देवेंद्र फडणवीस त्या सुधीर मोहन साहेबाची त्याची अशी फजिती केली ते एकनाथ खडसे ती फजिती ते नितीन गडकरी साहेब ते, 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 ते दिल्ली ना था था। तर दिल्लीच सोडिनाथ आता असे त्यांच्यात कित्येक तर नेते ते सत्तेसाठी ना यांच्या लोकालाच लात आणता असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमधली सुद्धा कादारलेली आता मला भाजपचे काही फोन होत तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला हे सांगायची सांगायची आणली तुम्ही मला भाजपचे फोन करते ते म्हणजे धा आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम तर आम्ही तिकडे येत आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय मस्त आम्ही सत्तेत आमचे पोर पोहरी आम्हाला शादेत जर एकोणच्या ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर पण परिस्थिती अशी झाली म्हणी सांगायच बरं का खरं सांगतो मी तुम्हाला हे लावू नका लावणार आहेत तर ते ते म्हणी चालू आहे ते म्हणले आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू कुणाला कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे इतके आतल्या गाठीचे हुक टाकी देत म्हणे आणि उगा काम फुते फुते ला, तुम ठुते हे करून ठेवत म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधारीतल्या सुद्धा कळायला लागलंय आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे येत नाही हे सत्ताधारीतले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले मग ते विचारे हळूच माणसं पाठी त्यांची त्यांचे ते नाही येत माणसं पाठीत आम्ही तुमचं सांग बरोबर पाटील कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाच गेम करायलाय कसा निधी द्यायलाय तुम्हाला एक उदाहरण सांगू मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालन्यात अशी परिस्थिती झाली म्हणजे ओबीसीचे जिथे जिथं मंत्री केले ना ते जाणून बसून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले डायरेक्ट येऊन म्हणला अंतरवली तू ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होत तरी मी पंचवीस तीस वर्ष लढलो आता त्यांचा एक हाग्र येत आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का दहावीस लाखाचे तीस एक लाखाचे आमचा पालकमंत्री ओबीसीचा काय तुम्ही लावलंय फडणवीस कसा पक्ष वाढायचा एकदा मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठ आले मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितले फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणजे आमचं नाव सांगा उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय नांदेडला त्रास व्हायला लागलाय आमचे पालकमंत्री होते मराठीचे त्रास देतात ओबीसीला दाखवा बरं त्रास दिलेला तुम्ही मग ते नाव नको सांगायचं त्यांचे आधीच पैसे चालले बरे आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं तीस तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून त्यांचे काय तर मंत्री सांगतात आम्हाला उलट दिलाय कामच करताय ना म्हणे नाव सांगितलं का पचका उनपूर कामच करताय आणि खरे हो ते दुःख आहे आता माया पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितले पण आता राजकारणात संकेत असते म्हणून ते सांगायचे नसते मला संकेत फंकेत काही कळत नाही आलं धाडकून सांगून देतो मोकळा होतो